नमस्कार, कसे आहात? आजचा व्हिडिओ आहे मम्मीने आणलेली गावची भेट. व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. गावातून मम्मीने गावची भेट आणली, मायेने आपुलकीने दिलेली. ती मी तुम्हाला दाखवते काय काय मम्मीने गावावरून आणले आणि ती दिवा गाडीला कशी लेट झाली, किती वाजता आली ते सर्व मी सांगणार आहे. हीच ती माझी मम्मी दिवा गाडीने आली. ती दिवा गाडी लेट झाली आणि ही 5 महिन्यांनी मुंबईला आली. 5 महिने गावी राहिली. तिला आणायला बाई आणि हे गेले होते. बघा, गावाला गावाला आमचा. ते आले म्हणून सर्व खुश झालेत. बघा कशी दिवा गाडीना 10:15ला आली ती, म्हणून तिला लेट झाला, थकली. मम्मीने आणली गावची भेट. याच्यामध्ये काय काय मम्मी? हा मम्मी, ह्याच्यात काय आहे?
तांदळाचं हे नाही, कुलदाचं पीठ.
कुलदाचं पीठ आहे काय? कुलदाची पिठी छान लागते. कांदा, मिरची, कढीपत्ता, मस्त. दोन घास जास्त जातात कुलदाच्या पिठीने. अजून काय त्याच्यात?
ते राहू दे काय तर.
काय तांदळाचं पीठ आहे. भाकरी भाजायला आणलं नाही गावावरून.
झालं.
गावचं पीठ. मम्मीने काकडी पण आणले. हे बघा काकडी. मम्मी, हे कुठून आणलं?
दिवा गाडी.
दिवा गाडीत. अरे वा. हे बघा, मम्मीने आणले दिवा गाडीतून काकडी. दिवा गाडीला आली आणि दिवा गाडी कालची खूप लेट झाली. 8:30ला येते, 8:45 वाजेपर्यंत. तर ती 10:15ला आली.
10 वाजेपर्यंत. झाले एवढं.
मम्मी 11 वाजता पोचली. मम्मी, याच्यात काय काय आहे?
ते ज्वारी, बाजरी.
ज्वारी, बाजरी, नाचणी, थोडीशी तांदूळ. अजून एवढंच.
काय? ह्यात.
हे मिक्स भाकरीचं पीठ. हे आपले गावचे तांदूळ पेजेसाठी चांगले पौष्टिक असतात. वड्याचं पीठ आहे. संडेला मस्त चिकन वडे करायचे. हे गावची मायेची आपुलकीची भेट मम्मीने आणलेली आहे. बघा, हे मम्मीने आणलेली गावची भेट. हे माझी मम्मी. बघा, मम्मीने आणले शेंगदाण्याची चिक्की, खोबऱ्याची चिक्की, आणि सर्वात मुलांचा आवडता गाडीतला खाऊ, जेली चॉकलेट. वैष्णव आणि सोहमसाठी खाऊ आणले मम्मीने. आमच्या बाजूच्या काकीनी पण गावची भेट दिली. दोन नारळ दिलेत. काकडी, काकडी म्हणजे तोवसा, याला गावी तोवसं बोलतात. काकडी, अळूवड्यांची पानं, हळदीची पानं. ही हळदीची पाने आहेत, दुधात टाकायची. हे मोदक करताना टाकायची असतात अळूवड्यांची पानं. आणि भाचा आला ना, नंदेचा मुलगा, तिने ही पानं आणलीत आम्हाला अळूवड्यांची. हिरवीगार आहेत एकदम पानं. ही दिलेली असते. गावच्या भेटीमध्ये गावच्या लोकांचं प्रेम, माया, आपुलकी असते. ते आवर्जून देतात. बघा, वैष्णव झाडांना पाणी घालते. माझ्याकडं अळूवड्यांची झाडं आहेत, तुळशीचे आहेत, मोगरा, कोरफडचं झाड आहे, तुळस जास्त आहे माझ्याकडं, गुलाबाचं झाड आहे. आणि वैष्णव त्यांना पाणी देतोय. एकदम आरामात टाकतोय पाणी. एकदम मोगरे, कोरफडचं झाड आहे. हे पारिजातकचं झाड आहे. याला ना ब्ल्यू कलरची फुलं येतात. आरामात पाणी टाकते.